हॅलो, आकाशवाणी पुणे.
हो सर, हे आकाशवाणी पुणे आहे. आपकी फरमाईश कार्यक्रम. सांगा, आपली काय फरमाईश आहे?
हो, सांगतो, पण त्या अगोदर मला अजून काहीतरी सांगायचं आहे.
ठीक आहे, बोला.
मॅडम, सकाळी मी ऑफिसला जात असताना मला रस्त्यावर एक लेडीज वॉलेट सापडलं. त्या लेडीज वॉलेटमध्ये एक छोटा बॉडी लोशन, छोटा कंगवा, छोटा आरसा अशा काही वस्तू सापडल्या. मग एक दुसरा कप्पा मी उघडून पाहिला तर त्याच्यात मला 8700 कॅश सापडली. अजून एक कप्पा उघडला तर त्याच्यात मला ते सोन्याचं मणिमंगळसूत्र सापडलं आणि परत एका कप्प्यामध्ये एक प्रिया नावाचं कार्ड होतं. तर मला ते बघून खूप आनंद झाला. पण परत मला मिस प्रिया यांच्याविषयी विचार आला की त्यांना त्यांची वस्तू हरवल्यामुळे त्यांना किती वाईट वाटत असेल. तर मला तुमच्यामार्फत
आमच्यामार्फत तुम्हाला प्रिया यांच्याकडे पोहोचायचं आहे का? सर, तुम्ही किती चांगले आहात. तुमच्यासारख्या माणसामुळेच आज माणुसकी जिवंत आहे.
एक मिनिट, एक मिनिट. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मला तुमच्यामार्फत प्रिया यांच्या मनाचा विचार करून त्यांच्यासाठी एक दर्दभरे गीत ऐकवायचं आहे.
ऐसा लगा मेरा मजाक?
सर, हे बरोबर नाही. बोला ना सर, तुमचं पूर्ण नाव तरी सांगा, पत्ता तर सांगा प्लीज सर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?